न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहराच्या मोरगे वस्तीतील साई श्रद्धा कॉलनीत काल मध्यरात्री पुन्हा एकदा बिबट्याने धडक दिल्याची घटना घडली आहे. रात्री सुमारे साडे अकरा वाजता सागर जावळे यांच्या rahata बंगल्यात घुसून बिबट्याने जर्मन शेफर्ड कुत्र्यावर हल्ला केलाय. जोराचा आवाज झाल्याने घरातील मंडळी जागी झाले. खिडकीतून पाहिल्यावर बिबट्या कुत्र्याला ओढून नेण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसले. तत्काळ आरडाओरड करताच बिबट्याने जाळीवर उडी मारली, सायकल पाडली आणि गेट ओलांडून पळ काढलाय. भरवस्तीत सलग चार दिवसात दुसऱ्यांदा बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष आमदार हेमंत उगले यांनी सकाळी घटनास्थळी भेट देत नागरिकांची विचारपूस केली आहे. त्यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तातडीने पिंजरा लावण्याच्या सूचना दिल्या. तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना न केल्याबद्दल अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. बिबट्याचा वावर वाढत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण असून वन विभागाने तातडीने कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणे, shrirampur.